बाबा सकाळी कामाला जायच्या गडबडीत होते आणि मुलगा सकाळपासून बाबांच्या मागे मागे करत होता. बाबांनी विचारलं, अरे काय पाहिजे तुला? तर मुलगा बोलला, आज आमच्या शाळेत डान्सच्या स्पर्धा आहेत, तुम्ही याल ना? बाबांनी खिशातून पन्नास रुपये काढले आणि मुलाच्या हातात दिले. हे धर, मला यायला नाही जमणार. आणि बाबा निघून गेले. आईसुद्धा घरच्या कामात गुंतून गेली. ती सुद्धा घरची कामे करून नोकरी करत होती. असेच दिवस जात होते. एक दिवस पंधरा ऑगस्टच्या दिवशी परत मुलगा बाबांना म्हणाला, बाबा आज शाळेत झेंडावंदन आहे, आज सगळ्यांचे आईबाबा येतात, तुम्ही याल ना? परत बाबांनी खिशातून पन्नास रुपये काढले आणि मुलाच्या हातात देत म्हणाले, हे धर खाऊ खा, मला काम आहे, मी नाही येऊ शकणार. आईनेही हेच उत्तर दिलं, बाळ मला सुद्धा नोकरीतून वेळ मिळणार नाही. असेच दिवस जात राहिले. मुलं मोठी झाली, दोघांनाही चांगली नोकरी लागली, दोघेही परदेशात सेटल झाली आणि हे दोघे आईबाबा इथेच राहिले. आता आईबाबा सुद्धा रिटायर झाले. एवढे दिवस काम केलं, गाढवासारखं राबलं, मुलांना सेटल केलं, दोन्ही मुलं तिकडेच स्थायिक झाली आणि तिकडेच दोघांनी लग्नही केलं. आईबाबांना साधी याची कल्पनाही त्यांनी दिली नाही. आता मात्र आईबाबांना मुलांची उणीव भासू लागली होती. रिटायर झाल्यामुळे हे दोघेच घरात. एवढे दिवस कष्ट केले, पण कुणासाठी? मुलांसाठीच ना. पण तीच मुलं आता इकडे यायलाही तयार नव्हती. आणि एक दिवस आई आजारी पडली. बाबांनी मुलांना फोन केला, बाळांनो आम्हाला भेटायला एक दिवस तरी या रे. मुलांनी येऊ असेही सांगितले, पण मुलांच्या विरहाने ते आईने प्राण सोडला. बाबांनी तुमची आई गेली म्हणून मुलांना सांगितले, पण आई आजारी असताना मुले आले नाही, ती आता कशी येतील? म्हणून बाबांनीच आईला अग्नी दिला. दोन्ही मुलं आली, पण परदेशातून यायचं म्हटल्यावर त्यांना आईचं तोंडही बघायला मिळालं नाही. ती आली थेट राखीच्या दिवशी. आईची राख सावडली. मुलांच्या चेहऱ्यावर आई गेल्याचं कसलंही दुःख अजिबात दिसत नव्हतं, कारण त्यांनी जन्मापासून फक्त पैसाच पाहिला होता. त्यांना आईबाबांनी वेळ दिलाच कधी होता. राख सावडून आल्यावर मुले बाबांना म्हणाली, आम्ही निघतो, आम्हाला कामं आहेत. बाबांना धक्काच बसला. तो बाप गयावया करत म्हणाला, अरे तुमची आई गेली रे, निदान तिचे दहा बारा दिवस होईपर्यंत तरी राहा रे. तुमच्या आईने तुमच्या वियोगाने प्राण सोडला. तुमच्यासाठी आम्ही सगळं केलं आणि आज साधं तुम्हाला दहा बारा दिवस आईसाठी इथे राहायलाही जमत नाही. तिचं दहा बारा दिवस करा आणि मग जा. मुलांनी खिशातून लाख रुपये काढले आणि बाबांच्या हातात दिले. हे घ्या बाबा, सगळ्या पाहुण्या रावळ्यांना बोलवा, त्यांना जेवू घाला आणि तुम्हाला योग्य वाटेल ते करा. आम्हाला नाही जमणार थांबायला.
ती मुले निघून गेली आणि बाप हातात असलेल्या त्या लाख रुपयांकडे बघत राहिला. बाबांना झटकन आठवलं, ज्यावेळी मुलगा त्याच्या गॅदरिंगला, झेंडावंदनला त्यांना बोलवत होता तेव्हा मीही असाच पन्नास रुपये देऊन त्यांना म्हणायचो की मला काम आहे, हे घ्या पैसे, मला यायला नाही जमणार. आज त्याच मुलांनी त्यांना आरसा दाखवला होता. काय किंमत होती त्या लाख रुपयांची? आपण मुलांना फक्त पैसे दिले, पण त्यांना भावना, माया, प्रेम द्यायला कमी पडलो का? आमच्यामुळेच त्यांची मनं इतकी कठोर झालीत का? आपण सगळ्या गोष्टी फक्त पैशात पाहिल्या, तेच माझ्या मुलांनी सुद्धा केलं. कुठेतरी आपणही याला जबाबदार आहोत हे त्या बापाला कळून चुकलं होतं. आपण आपल्या मुलांसोबत राहून त्यांच्या आनंदात दुःखात सहभागी झालो असतो तर माझ्या मुलांनाही कळलं असतं आनंद म्हणजे काय, दुःख म्हणजे काय. पण आपण फक्त त्यांना पैशात तोलत राहिलो. पण आता वेळ निघून गेली होती. या वयात जगायला ज्यांची जास्त गरज होती तीच मुले आता त्या बापापाशी राहिली नव्हती. म्हणून मंडळी, पैशांसोबत आपल्या कुटुंबालाही वेळ द्या. पैशाने सर्व गोष्टी विकत घेता येतात, पण प्रेम, माया, भावना या गोष्टींसाठी आपल्या नात्यांना वेळ देता यायला पाहिजे. तरच तुमच्या कुटुंबात एक हळवेपणा राहील. आणि हीच गोष्ट खूप महत्त्वाची आहे. एका ठराविक वयानंतर याचीच आपल्याला जास्त गरज असते. मग ज्या गोष्टींसाठी आपण हे सगळं करतो त्यासाठी आपण थोडा वेळ देऊ शकत नाही का? पण ज्यावेळी हे सगळं कळतं त्यावेळी मात्र आपण या गोष्टी गमावून बसलेलो असतो. पैसा श्रेष्ठ आहे, पण आपल्या माणसांपेक्षा श्रेष्ठ कधीच होऊ शकत नाही.